21व्या हप्त्याची आता प्रतीक्षा आता लवकरच संपणार, कारण की 10 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार 2000 रुपये. शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, PM किसान योजनांचा 21 हप्त्याची आता शेतकऱ्याची प्रतीक्षा आता संपणार आहे. कारण की शेतकऱ्याच्या बँक अकाउंट डायरेक्ट 2000 रुपये प्रमाणे शेतकऱ्याच्या बँक अकाउंट जमा व्हायला सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यांना बघा PM किसान योजनाच्या 21व्या हप्त्याची जे काही आतुरतेने वाट पाहत आहे, पण आता त्यांची आता प्रतीक्षा आता संपणार आहे. कारण की लवकरच त्यांच्या खात्यात प्रत्येकी 2000 रुपये हे जमा होतील. आता बघा, सरकारने लवकरच बघा PM किसान योजनाचा 21 हप्त्याची जे काही तारीखच्या बाबत मोठी घोषणा करू शकतात. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता नवरात्री म्हणजेच की आज देव्या बसत आहे बघा, आणि दिवाळी दरम्यान 9 कोटी शेतकऱ्यांना आनंदाची बातमी मिळू शकते. कारण की सरकारने अद्याप अधिकृतपणे नेमकी तारीख जाहीर केलेली नाही. बघा शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसानचा 20वा हप्ता यावर्षी 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला, ज्यामुळे देशभरातील 9.7 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना सुमारे 20,500 कोटी रुपयाची थट्ट आर्थिक मदत मिळाली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता 20 हप्त्याचे शेतकऱ्याला एकूण बघा 9.7 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहे आणि सगळे पैसे मिळून 20.50 500 कोटी रुपयाचे थट्ट अधिक शेतकऱ्याला ही रक्कम मिळाली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, बरेच शेतकऱ्याचे प्रश्न सुद्धा आहे. आता बघा, PM किसान योजनाचा 21 हप्त्याची तारीख आता शेतकऱ्याला प्रतीक्षा कधी संपणार, कारण की बऱ्याच दिवसापासून आता बघा, आता 21व्या तारखी म्हणजेच की PM किसानचा 21वा हप्ता कधी जमा होणार, शेतकरी आतुरतेने वाट बघत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, त्यांची जी का वाट पाहण्याची प्रतीक्षा आता संपणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनाचा बघा 21व्या हप्त्याची आता प्रतीक्षा ऑक्टोबरपर्यंत संपणार आहे. कारण की दिवाळीपूर्वी सरकार 21वा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात पाठवल्या अशी अपेक्षा आहे. बघा अंदाज बघा, 10 कोटी शेतकऱ्याला प्रत्येकी 2000 रुपये मिळतील. आतापर्यंत 20 हप्ते मिळाले आहेत. प्रत्येकी हप्त्याला शेतकऱ्याला प्रत्येकी 2000 रुपये मिळाले आहेत. आता PM किसान योजनाद्वारे शेतकऱ्याला 3 हप्त्यामध्ये दरवर्षी 6000 रुपये दिले जातात. या योजनाचे सुमारे 10 कोटी शेतकऱ्यांना थट्ट फायदा होते आहे. बघा आता ही योजना 2019 मध्ये सुरू करण्यात आली होती आणि बघा आकडेवारीनुसार सरकारने आतापर्यंत शेतकऱ्याला 3.69 लाख कोटी रुपये वाटप केलेले आहे. आता या योजना शेतकऱ्याला थट्टा आर्थिक मदत शेतकऱ्याच्या बँक अकाउंटला जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा, 21वा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला eKYC आवश्यकता करावीच लागेल. आता शेतकरी मित्रांनो बघा, अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात हे 21वा हप्ता उशिरा येऊ शकतो. कारण की बघा शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना अद्यापही त्यांनी eKYC पूर्ण केलेले नाही.
जर तुम्ही त्यापैकी एक असेल तर तुम्हाला 21वा हप्ता उशिरा येऊ शकतो, म्हणून तुमच्याकडे अजूनही संधी आहे. जर तुम्हाला 2000 रुपये मिळवायचे गमवायचे नसतील तर तुम्हाला ई केवायसी ताबडतोब पूर्ण करा. याशिवाय तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी जोडलेले असणे आवश्यक आहे, कारण सरकारने आधारद्वारे पेमेंट करते. बघा शेतकरी मित्रांनो, आधारद्वारे पेमेंट हे सरकार करते. आता शेतकरी मित्रांनो, अजून सुद्धा तुमचं आधार कार्ड सुद्धा बँकला लिंक नसेल व तसेच बघा तुमची ई केवायसी केलेली नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर करून घ्यायची आहे, कारण की आत्ताची तुम्हाला संधी आहे. बघा लवकरच पैसे तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. जर तुम्ही आधार लिंक केली नसेल व तसेच तुम्ही ई केवायसी केली नसेल तर तुमचे 2000 रुपये तुमच्या बँक अकाउंटवर उशिरा येऊ शकतात, म्हणजेच की तुम्हाला पैसे येणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, आता 21 हप्त्याचा लाभ स्थिती कशी तपासायची? सर्वात पहिले आपण बघा यादीमध्ये नाव कशा प्रकारे बघायचं. 21 हप्त्याचं जर तुम्हाला यादीमध्ये नाव बघायचं असेल तर कशा प्रकारे बघायचे हे सुद्धा आपण जाणून घेणारच आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. आता सर्वात पहिले मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला गुगलवर यायचं आहे आणि गुगलवर आल्यानंतर तुम्हाला इथं सर्च करायचं आहे PM किसान. बघा शेतकरी मित्रांनो, PM किसान अशा प्रकारे सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर शेतकरी मित्रांनो तुमच्या समोर सुद्धा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. बघा आता PM Kisan official वेबसाईटवर सुद्धा एक आलेली आहे, तर त्या PM Kisan official वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे की तुम्हाला शेतकरी मित्रांनो बघा 21वा हप्ता तुम्हाला बघा 20वा हप्ता मिळाला आहे. आता तुम्हाला PM किसानचा 21वा हप्ता मिळणार का हे सुद्धा आपल्याला इथं बघायला मिळणारच आहे. आता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार त्याची यादी कशा प्रकारे बघायची. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, आता PM किसान सन्मान निधी योजनाचा बघा 20वा हप्ता हे 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, तुमचं जर ई केवायसी केली नसेल तर तुम्ही इथे ई केवायसी सुद्धा करू शकता. महत्त्वाचा पॉईंट शेतकरी मित्रांनो बघा, आता इथं ऑप्शन आहे, बऱ्याच शेतकऱ्याला ई केवायसी सुद्धा माहीत नसतं, पण शेतकरी मित्रांनो बघा या ऑप्शनवर तुम्ही दाबून ई केवायसी कंप्लीट करू शकता. अजून सुद्धा तुमची ई केवायसी राहिलेली असेल तर तुम्ही ई केवायसी करून घ्या. जर तुम्ही ई केवायसी केली नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. महत्त्वाचा हे पॉईंट आहे शेतकरी मित्रांनो. व तसे शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला जर यादीत नाव बघायचं असेल तर खाली आल्यानंतर तुम्हाला इथे एक बेनिफिट लिस्टचा ऑप्शन बघायला मिळणार आहे. बघा इथं बेनिफिट लिस्ट या ऑप्शनवर शेतकरी मित्रांनो तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस ओपन होणार आहे आणि इथं तुम्हाला स्टेट निवडायचा आहे, इथं डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे शेतकरी मित्रांनो, इथं सब डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, इथं ब्लॉक निवडायचा आहे आणि इथं व्हिलेज निवडायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा निवडल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिले बघा स्टेटवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं शेतकरी मित्रांनो आपल्याला महाराष्ट्र निवडायचा, आपण महाराष्ट्र राज्यात राहतो तर महाराष्ट्र निवडायचा. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला स्टेप बाय स्टेप निवडायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला आता जे काही तुमची इन्फॉर्मेशन आहे ते तुम्हाला इथं भरायची आहे. जसं की बघा शेतकरी, इथं मी महाराष्ट्र निवडलेला आहे आणि इथं तुम्हाला आता डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. बघा, इथं महाराष्ट्र निवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो, इथं आता डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे तुमचं, ठीक आहे. आता इथं डिस्ट्रिक्ट कोणतं आहे, तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट आहे ते तुम्हाला इथं निवडायचं आहे, ठीक आहे. निवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता इथं तुम्हाला सब डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. बघा, इथं सब डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. सब डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, आता इथं तुम्हाला गाव निवडायचं आहे, तुम्हाला कोणत्या गावाची यादी बघायची आहे, ठीक आहे. तर इथं तुम्हाला गाव निवडायचं आहे. तर सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, इथं गावावर क्लिक केल्यानंतर जे काही तुमचं गाव आहे, ठीक आहे. तर उदाहरणार्थ मी त्या डेमोमध्ये कोणतं सुद्धा एक गाव घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो बघा, इथं मी एक गाव घेणार आहोत, एक गाव घेतलेलं आहे, ठीक आहे. आता शेतकरी मित्रांनो, गाव घेतल्यानंतर इथं तुम्हाला बघा एक ऑप्शन बघायला मिळणार आहे गेट रिपोर्ट म्हणून. मग शेतकरी मित्रांनो, आता गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघू शकता की आता बघा PM किसान सन्मान निधी 21वा हप्त्याची यादी ही जाहीर झालेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता या यादीमध्ये ज्या शेतकऱ्याचे नाव आहे त्या शेतकऱ्याला PM किसानचा 20वा हप्ता ही मिळाला आहे व तसेच नमो शेतकरी योजनाचा बघा 7वा हप्ता शेतकऱ्याला मिळाला आहे. आता नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता व तसेच PM किसानचा 21वा हप्ता, आता या यादीचं नाव असेल ज्या शेतकऱ्याचे त्याच शेतकऱ्याला हे पैसे मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले या यादीत तुम्हाला नाव चेक करून घ्यायचं आहे. बघा, जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळणार. बघा या यादीत आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, बघा या यादीत नाव असले तरी त्या शेतकऱ्याला पैसे कसे काय मिळणार. आता बघा, आता जर या यादीत ज्या शेतकऱ्याचं नाव नसेल उदाहरणार्थ, ठीक आहे, तर त्या शेतकऱ्याने काय करावे लागेल, बघा जवळच्या कृषी केंद्राला, बघा जवळच्या कृषी केंद्रावर जाऊन तुम्हाला eKYC करायची आहे. म्हणजेच की बघा जे काय CSC centre आहे तिथं जाऊन eKYC करायचं आहे. जर तुम्ही eKYC पूर्ण केली तर तुमच्या नाव या यादीतून तुमचं दिसायला मिळेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनसुद्धा eKYC केली नसेल तर तुम्ही eKYC लवकरात लवकर करून घ्या, तर तुम्हाला पैसे मिळणार, नाही तर तुमचे आता 21 हप्ता लवकरच शेतकरीच्या बँक अकाउंटवर 2000 रुपये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.